नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी, ती म्हणजे अंडा मसाला. अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच अंडा मसाला अगदी मोजक्या सामानात घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. अगदी पटकन मसालेदार आणि चमचमीत असं खावंसं वाटलं तर ह्या पद्धतीने तुम्ही हा अंडा मसाला अगदी कमीत कमी वेळेत बनवू शकता. नक्कीच आजची ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही लगेचच घरी हा अंडा मसाला बनवाल आणि तोही अगदी असाच मसालेदार आणि टेस्टी. तर अगदी असाच टेस्टी अंडा मसाला बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी सहा अंडी उकडून त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्या अंड्यांना सुरीच्या साहाय्याने हे बघा असे कट्स मारून घेऊया. अंड्यांना कट्स यासाठी मारायचे असतात कारण जेव्हा आपण अंड्यांना फ्राय किंवा शालो फ्राय करतो त्यावेळेस हे अंडे फुटण्याचे चान्सेस असतात. अशा पद्धतीने अंड्यांना कट्स मारून घेतले की अंडे फ्राय करते वेळी फुटत नाही. दुसरं म्हणजे मसाल्यांची जी टेस्ट आहे ती ह्या अंड्यांच्या आतपर्यंत जाते आणि ग्रेव्हीसोबतच अंडी देखील खाताना टेस्टी लागतात. तर हे बघा अशा पद्धतीने आपण ह्या सर्व अंड्यांना इथे कट्स मारून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्या ग्रेव्हीसाठी लागणारं एक वाटण अगोदर तयार करून घेऊया. तर इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता ही सर्व सामग्री आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने मिक्सरला मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण अंडा मसाला बनवायला घेऊया, परंतु सर्वात अगोदर एका पॅनमध्ये अगदी एक ते दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झालं की हे जे बॉईल अंडे आहेत त्यांना आपण ह्या तेलामध्ये शालो फ्राय करून घेऊया. अंड्यांना आपण तोपर्यंत शालो फ्राय करायचा आहे जोपर्यंत ह्या अंड्यांचा कलर हलकासा चेंज होत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि अगदी पाव चमचा चाट मसाला घालून हळद, तिखट आणि चाट मसाल्यासोबत ह्या अंड्यांना शालो फ्राय करून घेऊया. ह्याच्याने अंड्यांना बाहेरून कलर फार छान येतो आणि अंडी देखील चवीला फारच छान लागतात. तर अगदी लो फ्लेमवर आपण हे अंडे चार ते पाच मिनिट शालो फ्राय करणार आहोत. ह्या अंड्यांचा कलर हलकासा चेंज होईपर्यंत आपण ह्यांना शालो फ्राय करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, चार ते पाच मिनिटांनंतर इथे ह्या अंड्यांचा कलर चेंज झालेला आहे. इथे हे अंडे शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आता आपण ह्यांना साईडला ठेवून देऊया आणि अंडा मसाल्यासाठी ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर एका कढाईमध्ये पाव पेला तेल घालून ह्याला गरम होऊ देऊया. आपण ह्या गरम तेलामध्ये काही अख्खे गरम मसाले घालणार आहोत. त्यामध्ये दोन हिरवी इलायची, तीन अगदी छोट्या साईजचे तेजपत्ता, सहा काळी मिरी, सहा लवंगा, एक काळी इलायची आणि अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा घालून लो फ्लेमवर ह्या मसाल्यांना आपण ह्या तेलामध्ये अगदी एक मिनिट परतवून घेऊया. ह्या गरम मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या ग्रेव्हीच्या क्वांटिटीनुसार आणि तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घालायचे आहे. हे अख्खे गरम मसाले ह्या तेलात परतले की तीन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून ह्यामध्ये घालूया. कांदा ह्या तेलात घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ह्या कांद्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घेऊया. सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवर हा कांदा परतून झाल्यानंतर त्याला हे बघा असा कलर आलेला आहे. ह्यानंतर आता सात आठ लसणाच्या पाकळ्यांना ठेचून ह्यामध्ये घालूया. ह्याच्याने अंडा मसाल्याला ह्या लसणाचा छान असा फ्लेवर येतो. लसूण एक मिनिट ह्या कांद्यासोबत परतून घेतला की लगेचच आपण मिक्सरला तयार केलेली अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट ह्यामध्ये घालून घेऊया. आता हे जे वाटण आहे त्याला आपण ह्या कांद्यासोबत लो फ्लेमवर चार ते पाच मिनिट ह्याच्यातील कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतवून घेऊया. तर हे बघा, चार ते पाच मिनिटांनंतर ह्या मसाल्यांचा कच्चेपणा निघून ह्याला हलकंसं तेल ह्या ठिकाणी सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर सर्वात अगोदर पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यानंतर एक चमचा भाजून बारीक केलेली धनापूड घालून घेऊया. ह्यानंतर अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरापूड घालून घेऊया. सोबतच एक चमचा लाल तिखट घालून घेऊया. ह्यानंतर पाव चमचा गरम मसाला देखील आपण ह्यामध्ये घालून घेऊया. ह्यानंतर एक चमचा मीठ घालून घेऊया. आणि आता सर्वात शेवटी तीन हिरव्या मिरच्यांना असं बारीक चिरून ह्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांचे आणि बाकीच्या सर्व मसाल्यांचे व मिठाचे प्रमाण कमी जास्त करून ह्यामध्ये घालायचे आहे. आता ह्या सर्व मसाल्यांना दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवर छानपैकी परतवून घेऊया.
मसाले दोन ते तीन मिनिट परतून झाले की ह्यांना शिजून घेण्यासाठी आपण ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. यानंतर आता ही सर्व सामग्री ह्या पाण्यामध्ये मिक्स करून झाली की झाकण ठेवून आपण ह्यांना तीन ते चार मिनिट शिजून घेऊया. तर हे बघा, तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. हे सर्व मसाले ह्या ठिकाणी छान शिजून निघालेले आहेत. आता पुन्हा एकदा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला एक ते दोन मिनिट शिजून घेऊया. तर हे बघा, टोटल पाच ते सहा मिनिट आपण ही ग्रेव्ही शिजून घेतलेली आहे. आता आपण शालो फ्राय केलेले अंडे ह्यामध्ये घालून घेऊया आणि ह्यांना ह्या मसाल्यामध्ये एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. ह्यानंतर आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालून आपण ही ग्रेव्ही ह्या अंड्यासोबत शिजून घेऊया. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही हवी तेवढी घट्ट किंवा पातळ बनवू शकता, त्यानुसारच तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्या अंड्यांना ह्या मसाल्यासोबत लो फ्लेमवर तीन ते चार मिनिट शिजून घेऊया. तीन ते चार मिनिट ह्या ग्रेव्हीला लो फ्लेमवर शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या ग्रेव्हीला वरून छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्या ग्रेव्हीला एकदा हलवून घेऊया. यानंतर एक चमचा कसुरी मेथी हातावर थोडीशी चोळून आपण ह्यामध्ये घालून घेऊया. सोबतच अर्धा चमचा बटर देखील आपण ह्यामध्ये घालून घेऊया. ह्याच्याने अंडा मसाल्याला खूपच छान अशी टेस्ट येते. कसुरी मेथी आणि बटरचा फ्लेवर ग्रेव्हीला येण्यासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण ह्याला एक ते दोन मिनिट शिजून घेऊया. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता आपला हा अंडा मसाला अतिशय छान बनून तयार झालेला आहे. ह्याचा इथे अतिशय छान सुगंध देखील सुटलेला आहे. आता सर्वात शेवटी अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. तर हे बघा, अतिशय टेस्टी आणि झणझणीत असा अंडा मसाला इथे बनून तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर देखील तुम्ही इथे बघू शकता, अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये असतं अगदी तसंच टेक्स्चर ह्या अंडा मसाल्याला आलेलं आहे. तुम्ही ह्याला रोटी, नान, चपाती, भाकरी, भात किंवा पावासोबत देखील खाऊ शकता. तर घरच्या घरी अगदी मोजक्या सामानात आणि तेही एवढा झटपट अंडा मसाला रेस्टॉरंट आणि ढाब्यापेक्षाही टेस्टी आणि तेही कमीत कमी खर्चात बनून तयार होत असेल तर बाहेरून अंडा मसाला मागवण्याची आवश्यकताच पडणार नाही. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच ढाबा आणि रेस्टॉरंट स्टाईल रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.